कविता मराठा विजय गीत. दिल्ली जिंकली, दिल्ली जिंकली मराठी सैन्यानं. दिल्ली जिंकली, दिल्ली जिंकली मराठी सैन्यानं. अन लाल किल्ल्यावर भगवा फडकला अतीव मानान. अन लाल किल्ल्यावर भगवा फडकला अतीव मानान. पानिपतावर सेना लढली होती शौर्यान. पानिपतावर सेना लढली होती शौर्यान. अब्दालीला धूळ चारली त्यांनी शर्थीन. अब्दालीला धूळ चारली त्यांनी शर्थीन. नाही मिळाला विजय जरी लाखो बलिदानान. नाही मिळाला विजय जरी लाखो बलिदानान. तयार झाली पुन्हा मराठी मनगट आणि मन. तयार झाली पुन्हा मराठी मनगट आणि मन. बादशहाचा येई सांगावा तुम्ही दिल्ली वाचवा. बादशहाचा येई सांगावा तुम्ही दिल्ली वाचवा. प्रतिसाद देती तयाला माधवराव पेशवा. प्रतिसाद देती तयाला माधवराव पेशवा. चालून जा तुम्ही दिल्लीवरती महादजी पाटील बुवा. चालून जा तुम्ही दिल्लीवरती महादजी पाटील बुवा. रोहिल्यास हाकलुनी तेथे आपली जरब दाखवा. रोहिल्यास मारून या तेथे आपली जरब दाखविया. महादजी शिंदे निघाले सवे तुकोजी होळकर. महादजी शिंदे निघाले सवे तुकोजी होळकर. बिनीवाले विसाजी पंत कानडे रामचंद्र. बिनीवाले विसाजी पंत कानडे रामचंद्र. मारुनी अफगाणी रोहिला शाह जगी बसवला. मारुनी अफगाणी रोहिला बादशाह शही जागी बसविला. पानिपताचा सूड घेऊन पराक्रम दाविला. पानिपताचा सूड घेऊन पराक्रम दाविला. तारीख होती 10 फेब्रुवारी 1771. तारीख होती 10 फेब्रुवारी 1771. महदजींनी आणली मराठी सत्ता दिल्लीवर. महदजींनी आणली मराठी सत्ता दिल्लीवर.
साहित्य स्थळी या करूया आठव त्याचा कविवर. साहित्यस्थळ करूया आठव त्याचा कविवर. आणि छत्रपती शिवरायांचा करू त्रिवार जय जयकार. आणि छत्रपती शिवरायांचा करू त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
शिवाजी.